गंगटोक ते लाचुंग या रस्त्यावर आम्ही गंग लाचुंगकडे निघालो होतो हा रस्ता तसा भयंकर कठीण आहे पण आम्ही इथे जात असताना आम्हाला वाटेमध्ये एक उंच फॉल वॉटरफॉल पाहायला मिळाला त्याचं नाव आहे बच्चन वॉटरफॉल हा सर्वात उंच सिक्कीममधला फॉल असून इथे आत्ता सध्या एप्रिल महिना असूनही भरपूर पाणी आहे आणि ह्या वॉटरफॉल पाहण्यासाठी बरेचसे पर्यटक आलेले होते तर आम्ही मुद्दा या मुद्दाम येथे थांबून या वॉटरफॉलचा आनंद घेतला तर असा हा बच्चन वॉटरफॉल सिक्कीममध्ये आपण जेव्हा पर्यटनाला जाल, तेव्हा नक्की पहा

好吧 Be done. なるほど。 आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे व्ही एस के पर्यटन चॅनेल सबस्क्राईब करावं हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा तसेच आपण ज्यावेळी सिक्कीमला याल त्यावेळा हा झ धबधबा